वेळू नसरापूरचा सर्वांगीण विकास हेच ध्येय, शिवसेना अधिकृत उमेदवार अमोल बाळासाहेब पांगारे. वेळू नसरापूर जिल्हा परिषद गटाच्या विकासाचा रथ अधिक वेगाने पुढे नेण्यासाठी शिवसेनेचे खंबीर नेतृत्व अमोल बाळासाहेब पांगारे सज्ज झाले आहेत. गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळ राजकारणात सक्रिय असणाऱ्या अमोल पांगारे यांनी आपल्या कामाच्या जोरावर जनसामान्यांच्या मनात हक्काचे स्थान निर्माण केलंय. अनुभव आणि कर्तृत्व. भोर तालुक्याचे माजी उपसभापती म्हणून त्यांनी प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव पाठीशी बांधला आहे. सध्या ते पुणे जिल्हा नियोजन समितीचे विद्यमान सदस्य म्हणून कार्यरत असून जिल्ह्याच्या धोरणात्मक निर्णयांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. विकासाचा महामेरू. गेल्या दीड शतकात त्यांनी पुणे जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आपल्या भागात खेचून आणला. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य सुविधांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी दिलेले योगदान अतुलनीय आहे. केवळ आश्वासनं न देता प्रत्यक्ष कृतीतून विकास कसा साधला जातो हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. एक अनुभवी, अभ्यासू आणि विकासवेडा चेहरा म्हणून वेळू नसरापूर गटाच्या प्रगतीसाठी अमोल बाळासाहेब पांगारे हेच सक्षम पर्याय आहेत. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.